बद्दल जो रिसर्च प्रसिद्ध केलाय त्याबद्दल महत्वाचे काही मुद्दे आम्हाला सांगाल आणि मुंबईतल्या हवामानाबद्दल सुद्धा.
ओके सर, तर आज आम्ही मुंबईचा जो सिविकचा जो रिपोर्ट आम्ही पब्लिश केलेला आहे तो मेजरली सॅनिटेशन या मुद्द्यावरती आम्ही पब्लिश केला आणि त्याच्यामध्ये आम्ही 3 मुद्दे हायलाईट केलेले आहेत आणि ते डेटाच्या आधारे केलेले आहेत. त्यामध्ये पब्लिक टॉयलेट आहे, कम्युनिटी टॉयलेट आहे आणि पोल्युशन आहे. तर आपण बघितलं की मुंबईची जी रँकिंग आहे ती ODF plus मुंबईला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये रँकिंग मिळालेली आहे. परंतु मुंबईचा ओव्हरऑल जो आपण जर स्कोअर बघितला तर स्टेट रँक जी आहे ती 44पैकी 37 मिळालेली आहे आणि नॅशनल रँक जी आहे 446पैकी आपल्याला 189 मिळालेले आहे आणि ॲब्सोल्यूट रँकमध्ये 4477 पैकी 1112 रँक मिळालेला आहे. पण जर पब्लिक आणि कम्युनिटी टॉयलेटचा जर आपण डेटा बघितला तर आत्ताच 2023मध्ये जो डेटा आहे त्यापैकी आपण बघितलं तर 4पैकी केवळ एक टॉयलेट हे फक्त महिलेसाठी उपलब्ध आहे असं आपल्याला चित्र दिसतं. पब्लिक टॉयलेट जे आहे ते महिलेसाठी उपलब्ध असल्याचं दिसतंय. तर स्वच्छ भारत मिशनचे जे प्रिस्क्राईब नॉर्म्स आहेत की 100 ते 400 पुरुषांमागं एक टॉयलेट सीट असायला पाहिजे, पण 2023मध्ये ती त्यापैकी 752 पब्लिक 752 युजर्स मेल युजर्ससाठी एक टॉयलेट सीट होती. आणि तेच जर आपण बघितलं तर 100 ते 200 महिला युजर्ससाठी एक टॉयलेट सीट असायला पाहिजे, पण ती जे 2023मध्ये ती जी संख्या होती ती 1820 महिलांसाठी एक टॉयलेट सीट उपलब्ध आहे असं आपल्याला चित्र दिसतंय.
सर, हवामानाच्या बाबतीत, एअर पोल्युशनच्या बाबतीत नेमकी काय आकडेवारी आहे?
तर हवामानाच्या बाबतीत आपण जर बघितलं तर एअर पोल्युशनच्या बाबतीत आपण म्हणायचं गेलं तर मुंबईची जी सिच्युएशन आहे की हवामान आपण बघितलं तर एअर क्वालिटी जी आहे ती 22% घटलेली आपल्याला दिसते. आणि हवामानाबाबतच्या म्हणजे जर पोल्युशन ओव्हरऑल पोल्युशन संदर्भातल्या जर आपण कंप्लेंट बघितल्या तर 183% त्यात वाढ झालेली आहे मागच्या 5 वर्षात 2019 ते 2023मध्ये. आणि जर आपण फक्त air quality sorry air pollution related जर आपण कंप्लेंट बघितल्या तर त्या 305% वाढल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे. याचा अर्थ की हवामान हे आपल्याला जे दाखवलेलं आहे एअर क्वालिटी इंडिकेटरने की 22% घटलेलं आहे, तर ते दिवसेंदिवस हवामान घटत आहे असं आपल्याला दिसून येत आहे, एअर क्वालिटी कमी होत आहे. येस, ठीक आहे. त्याचबरोबर पब्लिक टॉयलेट्स आणि सॉरी कम्युनिटी टॉयलेटमधला जर आपण बघितला की कनेक्टिव्हिटी जी आहे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन्स आणि वॉटर कनेक्शन म्हणजे ज्या फॅसिलिटीज मिळायला पाहिजेत त्या फॅसिलिटीजची अत्यंत दयनीय अवस्था असल्याचं आपल्यासमोर निदर्शनास येत आहे की मुंबईमध्ये 69% म्हणजे जवळजवळ 69% जे टॉयलेट्स आहेत, टॉयलेट ब्लॉक्स आहेत, त्याच्यामध्ये वॉटर कनेक्शन नाही आहे आणि 60% जे टॉयलेट ब्लॉक्स आहेत त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन नाही आहे. तर हे चित्र आपल्यासमोर या माध्यमातून मांडत आहे.